आवडी चॅनेलवरून सर्वांना नमस्कार. आवडी शिवारातील केळीचा घड व्यवस्थापनची माहिती आपण घेतलेली आहे. आज आपण वेगळी आणि आगळी माहिती घेणार आहोत. आपली हेगडे भाऊंची हबळातील गँग ह्या ठिकाणी आलेली आहे. पाहूया, त्यांना भेटूया. आता ही जी काही बांधणी सुरू आहे, त्यांची बांधणी ही अशा प्रकारे हलवून हलवून बांधायचं चाललंय. तर बघा, घड बी हलतोय आणि ते बी हलायला लागल्यात. ओके, पहा, आवडी चॅनेल हे समाज जागृतीचं आणि शेतकरी वर्गाला उपयुक्त माहिती देण्याचं कामकाज करत आहे. तसे सगळेच हुशार आहेत कामाच्या बाबतीत, पण मीच जरा मागं राहिलो हो. का तर मी आता नवीन नवीन लगीन केले ना शिवाराशी. ठीक आहे, पहा, जाता जाता तुम्हाला ह्या बांधण्या बी दाखवतो आणि कामगारांची ओळख बी करून घेऊया. अहो, कोणाला काय गाणं बिणं म्हणायचं असेल तर म्हणा की. बागेत गेल्यावर कसं गाणं म्हणतात. आता मला दादा कोंडक्याचं गाणं येतंय, उषा चव्हाणचं गाणं येतंय. वसईच्या गाडीनं बिगी बिगी चालीन दारात तुमच्या आली, आ आली मुंबईची केळेवाली, आली मुंबईची केळेवाली. आहा, ही अशी नव्यानं पिल्ली बाहेर पडत आहेत. एकसारखी पिल्ली कुणाची बाहेर पडत नाहीत. वरचेवर एक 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 टुपुक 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 बाहेर पडतंय. तसं त्याचं मग स्वच्छता करायची, त्याची फुलं काढायची, त्याचा कोका मोडायचा. आवडी शिवाराच्या उत्तरेला उभी बांधणीचे कामकाज आपल्याला दिसत आहे. ठीक आहे, आता आडवी बांधणीला अजून वेळ आहे. कुठलंही काम सोपं नाही. दक्षिणेकडच्या बाजूचं कामकाज सुरू आहे. सगळं नवरं नवरं या अर्थानं की कामगार नाही, कोणाला बी नवरं म्हणू नका, नाहीतर लगेच सुरू करतील बोलायला. जो वरील वाकलेला भाग दिसतो ह्याला अँकर किंवा लंगर म्हणतात. ज्याचा लंगर मोठा त्याचं केळ मोठं, पण त्या केळाला औषध पाणी केलं, फवारणी केली तरच ते केळ मोठं होतंय, नाहीतर सहजासहजी होत नाही. हे पहा, आता हा त्याचा कोका केलं काय चाललं आहे, मोडून काढलेला आहे आणि ह्याच्यावर कालच या फण्यावरनी घडावर फवारणी केलेली आहे. ज्याचा लंगर मोठा त्याचं केळ मोठं. जवळजवळ 14-15 फण्या बाहेर पडलेल्या आहेत. त्यातली फुलं बिलं काढून, जे काय दुसरं जे टाकावं आहे ते काढून अशा प्रकारे शेवटचा टोक शंकू आकाराचा भाग मोडून टाकलेला आहे.
दुसरं म्हणजे केळीच्या बागेत वलाडीमुळं काय असतं, डास भरपूर असतात, त्यासाठी डासाची फवारणी घ्यावी लागते. कोकं बाहेर पडायसाठी त्याची देखील आळवणी घ्यावी लागते खताची. म्हणजे सारखी काम आहेत हो. केळं खाताना बरं वाटतंय, पण ते केळाच्या मालकाला कुठे झोप लागते हो. बघा, अशा प्रकारे ओढून ओढून बांधावं लागतंय. आपल्याला तुफान वाऱ्याशी टक्कर द्यावी लागणार आहे. अण्णा, जरा तुमचं नाव. चॅनेलवरून सर्वांना नमस्कार. केळी बांधणीचे गँगचे प्रमुख त्यांचा अनुभव आपल्या आवडी चॅनेलला सांगत आहेत. लक्ष देऊन ऐका. हा, ठीक आहे, सांगा आता नावापासून.
माझं नाव केशव महादेव हेगडे, राहणार मिरजवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल नंबर 9665964841.
ओके, ठीक आहे. अनुभव सांगा आपला.
केळी बांधण्याचे विधान म्हणजे आम्ही एक 25 ते 30 वर्ष झालं बांधणी चालू केलेलं आहे. आपल्या सांगली जिल्ह्यात नव्हे, महाराष्ट्रात कोणी बांधत नव्हतं. तेव्हापासून आपण बांधतोय. पहिले कसं केळी बांधण्याऐवजी ठेपं लावत होते. केळी बांधाय आम्ही मर्दवाडीचे बाळू पाटील होते, त्यांच्यापासून आम्ही शिकलेलो आहे. तिथनं आम्ही बरेच ठिकाणी असं बांधाय चाललो आहे. पुण्यात गेलो आहे, सांगली, कोल्हापूर, परत टेंभुर्णी, अकलूज, पंढरपूर, करमाळा ह्या साईडला बरेच ठिकाणी गेलो आहे. पण हरियाणापर्यंत आम्ही शेती कामासाठी गेलेलो आहे. असं आहे.
ठीक आहे. पहा, आता या केळी बांधणीमधले अजून एकदा तुमची पद्धती सांगा हो, 3-4 प्रकार काय आहेत ते.
आमच्या 3 बांधणीचा प्रकार आहे. ते एक हाताला येते तिथनं बांधणे, एक स्टूलनं बांधणे आणि एक LIK केळी हे उंच असते. उंच असल्यामुळं ते डबल स्टूल म्हणजे डबल पायट्याचे बांधून उंचावर बांधणे, ते एक 3 प्रकारचे बांधणे.
ठीक आहे. बरं, अजून काय तुम्हाला सांगायचं आहे?
आणि आम्ही सर्व शेतीतली कामं करत आहे.
आणि सर, शेतीतली म्हणजे कुठली?
सगळे शेतीतले, उसाई लागण असू दे, झेंडू असू दे किंवा इतर दुसरी शेतीतली कामं असलेली.
हळदीतली वगैरे करता?
हळदीतली ते करतोय.
ठीक आहे. बघा, हे आपले हेगडे काका सर्व प्रकारची ह्यांची टीम आहे. या टीमकडून हे कामं करून घेतात आणि खंडून कामं घेतात. त्यामुळे दिवसामध्ये 2-3 कामं हे करत असतात आणि मालकानं जरी उभा राहून काम पाहिलं तर मालक देखील थक्क होऊ शकतो. ठीक आहे. आता सर्वसाधारण तुमचा दर सांगता का हो आमच्या लोकांना?
केळीचा बांधणीचा दर आमचा 8,500 रुपये एक आहे.
बरं, म्हणजे कसं उभा राहून?
स्टूल, बिगर स्टूलचा.
बरं, हां.
आणि 11,000 रुपयेचा एक आहे
तो कुठला स्टूलचा का?
स्टूलचा.
बर.
आणि एक 14,000 रुपये एकर आहे.
हां, ठीक आहे. पहा, आपल्याला केशवभाऊनी सांगितलं की उभा राहून असेल, हाताला येत असेल, अशी बांधणी असेल तर 8,500 रुपये एकर, म्हणजे 40 गुंठ. आणि स्टूलवरून बांधणी करायची असेल तर 11,000 आहे. आणि मोठी केळी जी उंच असते, जे डबल स्टूलवरून
एलायकी केळी म्हणून आहे. एलायकी केळी.
ठीक आहे. डबल पायट्याच्या ह्याच्यावरून बांधायचं म्हटलं तर 14,000 रुपये एकरा आहे. आणि कामकाज चांगले करतात. आता मी त्यांना काल सांगितलं, भाऊ तुम्ही येताना तुम्हाला काय लागतंय ते सगळं घेऊन या. म्हणजे त्यांना जर का तसं आपण सांगितलं तर लगेच घेऊन येतात. आज ते ह्या एकरासाठी जवळजवळ 80 किलो ही बांधणीची पट्टी घेऊन आलेली आहेत. त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आवडी चॅनेलचं एक वैशिष्ट्य आहे, कामगाराला काम झालं की पैसे पेड. मग ती कुठलंही असू दे, लागवड असो किंवा आणखी काय खरेदी असो, फक्त मी कामगाराला सांगतो, बाबा येताना घेऊन ये, जाताना पैसे घेऊन जा. त्यामुळं माझ्या या लोकांचं, ह्या टीमचं देखील, कामगारांचं देखील या समाजामध्ये थोडं आता वजन वाढायला सुरुवात झालेलं आहे की बाबा हा माणूस याला शब्द टाकल्याबरोबर हा काय करतो, पैसे पेड करतो व्यवस्थित. लोकांनाही खात्री पटलेली आहेत. आणि खरं म्हणजे मी सकाळपासून ह्यांचे व्हिडिओ करत आहे. एकंदरीत ह्यांचं कामकाज मला आवडलेलं आहे. मी आवडी चॅनलच्या वतीनं ह्यांना धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.